मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या निषेधार्ह निर्घृण हत्येमध्ये सामील असलेल्या आठ आरोपींवर मकोका लावण्यात आला. मात्र या हत्येचे आरोपी walmik karad आहेत असं ठामपणे सांगत त्यांच्यावर देखील मकोका लावावा यासाठी मस्साजोगमध्ये निदर्शनं करण्यात आली, आंदोलनं करण्यात आली. धनंजय देशमुख पाण्याच्या टाकीवर जाऊन बसले आणि बोलले, माझ्या भावाला न्याय मिळत नसेल तर मग मी सुद्धा जीव देतो. या घटनांमुळे समाज पेटून उठला आणि समाजाने देखील ही मागणी आग्रहाने पुढे आणली. मात्र एकीकडे हे सगळं सुरू असताना दुसरीकडे पोलीस स्टेशनच्या बाहेरच walmik karad यांच्या आई पारुबाई कराड यांनी देखील उपोषण सुरू केलं. त्यांचं म्हणणं असं होतं की माझ्या लेकानं काहीही केलेलं नाहीये, त्याला विनाकारण या आरोपांमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. मित्रांनो, दोन्ही बाजूनं निदर्शनं सुरू आहेत, दोन्ही बाजूनं आंदोलनं सुरू आहेत. मात्र आता या गोष्टींनी वातावरण चांगलंच अस्थिर होत चाललेलं आहे. त्याच्या मागे देखील तशीच महत्त्वाची कारणं आहेत. नेमकं काय घडतंय या प्रकरणामध्ये, या घटनेचे नेमके काय पडसाद उमटत आहेत, हे आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणेच प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची ही छोटीशी क्लिप आवर्जून बघा.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
प्रभू श्री रामांच्या याच मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच गा, पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ पवित्र राम भजन शिकवा, ही आपली नैतिक जबाबदारी आहे. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप जॉईन बटन क्लिक करून अवश्य घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्याच प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या अर्थार्जनाच्या आणि रोजगाराच्या नव्या योजना आणि उपक्रम धडाडीने राबवता येतील. मस्साजोग येथील सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची अत्यंत अमानुषपणे हत्या करण्यात आली.
याचे पडसाद महाराष्ट्रभर उमटले. विष्णू चाटे, सुदर्शन घुले यांच्यासह आणखी पाच जणांना अटक करण्यात आली. मात्र यातील आणखी एक आरोपी कृष्णा आंधळे हा अजूनही फरार आहे. तो देखील लवकरात लवकर पकडला जाईलच. ज्याप्रमाणे आपले पैसे संपल्यानंतर लपून बसलेले हे सगळे आरोपी पकडले गेले, तसाच आंधळे देखील पकडला जाणार आहे. मात्र वीस दिवस फरार असलेले walmik karad यांनी स्वतःहून सरेंडर केलं. त्यांनी सरेंडर केल्यानंतर संतोष देशमुख यांच्या कुटुंबाकडून सातत्याने मागणी करण्यात येत होती की walmik karad यांच्यावर मकोका लावा. यासाठी धनंजय देशमुख यांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन देखील केलं आणि आपला रोष व्यक्त केला. तर दुसरीकडे walmik karad यांच्या समर्थनार्थ त्यांच्याच काही समर्थकांनी आंदोलनही केलं, उपोषणही केलं. या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पारुबाई कराड, ज्या walmik karad यांच्या मातोश्री आहेत, त्या पोलीस ठाण्याच्या बाहेरच जाऊन बारा तासांसाठी उपोषणाला बसल्या होत्या. त्यांचं म्हणणं असं होतं की माझ्या लेकाला म्हणजेच walmik karad याला विनाकारण या गुन्ह्यांमध्ये अडकवलं जात आहे. मात्र हे खरंच खरं आहे का? तर नाही. गेल्या दहा वर्षांमध्ये walmik karad यांच्यावर खंडणी, जबरदस्तीने वसुली, दमदाटी, मारहाण असे अनेक गुन्हे एकोणीस प्रकारे वेगवेगळ्या पोलीस स्टेशन्समध्ये दाखल करण्यात आलेले आहेत. आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना दोन कोटी रुपयांची मागणी केली, खंडणी मागितली या आरोपाखाली तर त्यांना अटक झालेलीच होती. मात्र त्यांच्यावर मकोका लावावा अशी मागणी मराठा समाजातर्फे जोर धरू लागली आणि जसा महाराष्ट्र सरकारने त्यांच्यावर मकोका हा कायदा लावला त्यानंतर लगेचच parali अस्वस्थ झाली. परळीमध्ये ऐन संक्रांतीला सणासुदीला बंद पुकारण्यात आला. यानंतर काल संध्याकाळीच एक बातमी अशी आली की walmik karad यांच्यावर आरोप करण्यात आलेले आहेत, त्यांना सोडण्यात यावं यासाठी एका युवकाने स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न केला. आणि आता अशा बातम्या येत आहेत की ही केवळ एकच घटना नाहीये, तर अशा अनेक चार जणांनी स्वतःला आत्मदहन करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये सगळ्यांनीच संयम दाखवला पाहिजे. मात्र कुठेतरी आता हा वाद जो आहे हा दोन समाजांमध्ये मोठ्या प्रमाणावर पेटत चाललेला आहे असंच निदर्शनास येत आहे. एकीकडे मराठा समाज आहे तर दुसरीकडे वंजारी समाज आहे. दोन्ही समाजामध्ये beed आणि parali या दोन्ही जिल्हा तालुक्यांमध्ये तेढ निर्माण झाल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. याला कारणही तशीच आहेत की नेते लोक जी बेताल विधानं करत आहेत त्यामुळेच हा असंतोष आणि ही तेढ वाढत आहे. मध्यंतरी मनोज जरांगे यांनी संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा ही मागणी करत असताना चक्क असं विधान केलं की अलीकडून parbhani आणि पलीकडून धाराशिव, परळीकरांना घरात घुसू घुसू मारायचं. या म्हणण्याचा नेमका अर्थ काय आहे? अख्खाच्या अख्खा वंजारी समाज हा गुन्हेगारच आहे का? तर अजिबातच नाही. अहो, याच वंजारी समाजातून येणारे तुकाराम मुंढे हे I S अधिकारी एक आदर्श आहेतच ना.
मग सगळ्या पूर्ण समाजाला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये कोणी कसं काय उभं करू शकतं? प्रत्येक समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती आहेत, प्रत्येक समाजामध्ये वाईट प्रवृत्ती आहेत. मात्र या काही लोकांमुळे पूर्ण समाजाला बदनाम करणं हे कितपत योग्य आहे? उदाहरणच द्यायचं असेल तर मनोज जरांगे यांचं देता येऊ शकतं ना. ज्याप्रमाणे मनोज जरांगे स्वतःला संघर्ष योद्धा म्हणून घेतात, मराठ्यांचा मुक्तिदाता म्हणून घेतात, मात्र दुसरीकडे भाषण करत असताना, बोलत असताना समाजा समाजामध्ये तेढच निर्माण करतात आणि अर्वाच्य भाषा वापरत अधिकाऱ्यांना, नेत्यांना शिवीगाळ करत असतात आणि असभ्य भाषा वापरून आपली असंस्कृती दाखवतात, आपले असंस्कार दाखवतात. मात्र मराठा समाजातील इतर आंदोलक म्हणा किंवा इतर नेते, ते देखील मनोज जरांगे यांच्यासारखेच बेताल वागतायत का? तर नाही, ते सुसंस्कृतपणे वागतायत. याचा अर्थ मराठा समाज हा काही मनोज जरांगे यांच्यासारखाच वाहियात अजिबातच नाहीये. मग म्हणून मनोज जरांगे यांच्या बेताल वागण्याकडे बघून संपूर्ण समाजालाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं का? तर यातही काही तथ्य नाहीये मित्रांनो. walmik karad यांच्यावर मकोका कायद्याअंतर्गत आता कारवाई चालू झालेली आहे. मात्र हा मकोका कायदा नेमका काय आहे हे आधी आपण जाणून घेतलं पाहिजे. एकोणीसशे पंच्याण्णव ला महाराष्ट्र सरकारने हा कायदा अंमलात आणलेला आहे. संघटित गुन्हेगारीच्या विरोधामध्ये हा कायदा दाखल करण्यात येतो. संघटित गुन्हेगारी म्हणजे खंडणी वसुली करणे, संघटित येऊन एखाद्याची हत्या करणे, संघटित होऊन तस्करी करणे, संघटित होऊन अवैध धंदे चालवणे, अशा गुन्ह्यांच्या अंतर्गत जे गुन्हेगार येतात, जे आरोपी येतात, त्यांच्यावर मकोका कायदा दाखल करण्यात येतो. अनेक जण प्रश्न करत आहेत की walmik karad यांच्यावर मकोका कायदा दाखल करण्यासाठी इतका अवधी का लागला? तर मकोका कायद्याअंतर्गत एखाद्यावर गुन्हा दाखल करायचा असेल तर त्याची संपूर्ण पार्श्वभूमी बाहेर काढावी लागते, त्याची सखोल चौकशी करावी लागते आणि मगच एखाद्यावर मकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येतो. आता मकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर पुढे काय होतं तर याची अत्यंत सखोल अशी चौकशी सुरू होते. सध्या मस्साजोग येथे घडलेल्या घटनेमुळे महाराष्ट्रामध्ये जे पडसाद उमटत आहेत ते बघता आपल्याकडच्या नेत्यांनी थोडं संयमानं घेणं अत्यंत गरजेचं आहे. मात्र असं अजिबातच होताना दिसत नाहीये. आपल्याकडचे काही नेतेच या आगीमध्ये तेल ओतून ही आग आणखी भडकवण्याचा घाणेरडा प्रयत्न करत आहेत. यात सगळ्यात पुढे येत आहेत आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नवे सी I D Rohit Pawar. या नव्या सी I D Rohit Pawar यांची मागणी अशी आहे की आरोपींचे सी डी आर लवकरात लवकर जाहीर करा, म्हणजे सत्य घटनेचा उलगडा होईल. आता यामध्ये एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे ती म्हणजे आरोपींचे सी डी आर किंवा आरोपींची ही जी सखोल चौकशी आहे ती रोजच्या रोज येऊन बाहेर येऊन तर काही पोलिसांना सांगता येत नाही ना, कारण ऑलरेडी या घटनेचे जे पडसाद महाराष्ट्रात उमटत आहेत ते बघता सी I डीने किंवा पोलिसांनी किंवा एस I टीने या घटनेचे आणखी तपशील जर समाजासमोर मांडले किंवा मीडियासमोर मांडले तर याचे आणखी विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. तेव्हा नवीन नवीन सी I D बनलेले रोहित पवार यांनी थोडासा धीर धरावा आणि पोलिसांवर विश्वास दाखवावा अशी आमची त्यांना विनंती आहे, जेणेकरून समाजामध्ये आणखी अराजक पसरणार नाही. रोहित पवार यांच्याप्रमाणेच राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे अनेक नेते walmik karad यांच्यावर आरोप करत सुटलेले आहेत आणि walmik कराडचं नाव घेऊन महायुती सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. यांचं म्हणणं असं आहे की गेल्या दहा वर्षांपासून बारा वर्षांपासून जर walmik karad गुन्हे करतोय तर मग त्याला पाठीशी का घातलं जातंय? तर एक साधी गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे मित्रांनो, dhananjay munde हे केवळ दीड दोन वर्षांपूर्वी अजितदादा पवार यांच्यात सामील झाले आणि ते महायुती सरकारमध्ये आले. या अगोदर दहा वर्ष ते शरद पवारांसोबतच होते. तर मग दहा वर्ष dhananjay munde आणि walmik karad शरदचंद्र पवार यांच्या छत्रछायेखालीच गुन्हे करत होते असं हे लोक मान्य करणार आहेत का? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की walmik karad यांचं संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी उघड कनेक्शन अजून समोर यायचं आहे. ते येईल, चौकशी अंती सगळं सत्य जनतेसमोर येईलच. पण महत्त्वाचा प्रश्न हा आहे की यामध्ये dhananjay munde यांचा संतोष देशमुख यांच्या हत्येला पाठिंबा होता असं सिद्ध होणं कितपत शक्य आहे? आणि जर असं होत नाहीये तर मग dhananjay munde यांना मुद्दाम टार्गेट करण्यात येतंय का, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होऊ शकतो. खरं तर राजकारण हा गुंडांचा शेवटचा अड्डा आहे असं उगीच म्हटलं जात नाही आणि याचे प्रत्यंतर अनेक वेळी अनेक घटनांमधून आपण अनुभवत आलेलो आहोत. त्यामुळे कुठलाही राजकारणी हा अत्यंत सभ्य असतो किंवा तो संत असतो असं समजण्यामध्ये काहीही अर्थ नाही. मात्र असं सगळं असताना अशा नेत्यांसाठी आपण आपल्या स्वतःला जाळून घेऊन आपल्या घरच्यांना वाऱ्यावर सोडणं हे कितपत योग्य आहे? यातून आपला समाज काही शिकणार आहे की नाही हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. नवीन सी I D Rohit Pawar ज्याप्रमाणे मागणी करत आहे की आरोपींचे सी डी आर सगळ्यांच्या समोर आणा, लवकरात लवकर ते जाहीर करा, त्याचप्रमाणे या नवीन सी I D ने baramati ॲग्रो घोटाळामध्ये समाविष्ट असलेल्या सगळ्या आरोपींचे सी डी आर सुद्धा बाहेर काढा अशी मागणी का बरं केली नसावी? यातूनच या लोकांचा दुटप्पीपणा आणि बेगडीपणा समोर येतो मित्रांनो. तेव्हा अशा नेत्यांपासून सावध राहा, अशा नेत्यांच्या कुठल्याही विधानांना बळी पडू नका. आज सगळ्यांनीच संयम राखण्याची अत्यंत नितांत गरज आहे. तेव्हा तपास यंत्रणांवर आणि प्रशासनावर विश्वास दाखवून चौकशीमध्ये कुठलाही अडथळा निर्माण होणार नाही याची आपण सगळेजण मिळून काळजी घेऊया. बाकी ज्याला जे वागायचंय, ज्याला जे करायचंय तो शेवटी तेच करणार आहे. तरी सुद्धा समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या जाणीवेतून आम्ही हा व्हिडिओ बनवला. बाकी प्रभू श्रीरामांची इच्छा.
प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा, प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ राम पवित्र भजन ऐकवा. रामायण आणि महाभारताचे पाठ घराघरातून करायला सुरुवात करा, जेणेकरून समाजामध्ये अशा घटना घडणार नाहीत. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप जॉईन बटनला क्लिक करून अवश्य घ्या, जेणेकरून आपल्याच प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या आणि रोजगाराच्या नव्या योजना उपक्रम आपल्याला धडाडीने राबवता येतील. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.